नमस्ते मित्रांनो, ही विट हिडी वय ना आपला शेवट पोट पाहायचा, स्किप करायचा नाही कुठं, तरच माहिती भेटणार. एका मित्राने कमेंट केली आपल्याला, म्हणला तुला दूध धंद्यात काय परवडतं, मला तू पाच किलो एका गायला खुराक चारतोय, म्हणला एका गायला पाच किलो खुराक चारलाय तुला काय राहते, माझ्याकडे वीस वीस लिटरच्या गाय तरी मला काय राहत नाही, आणि तुला कसं काय राहते भाऊ? म्हणलं तुला वीस लिटरच्या असते पण तुला चारा एकाचा असेल, मला चारा सगळा घरचा आहे, आणि माझ वीस लिटर सोडून दे काय पंधरा लिटरनीच धर म्हणलं, पंधरा लिटरनी पस्तीस रुपयांनी बाजार काढला तर पैसे वाहत्यात पाचशे पंचवीस रुपये. तू खुराक केवढ्यात धरतोय? दीडशे रुपयाचं, मी पावणे दोनशे रुपयाचं खुराक धर तरी तीनशे रुपये गाय मागं राहत्यात. एका गाय मागं तीनशे राहिलं तर पंधरा त्रिक पंचेचाळीस साडेचार हजार रुपये राहत्यात खुराक बिराक सोडून. तर वरला अजून बी सोडून दे, तीन हजार तर कुठे गेलं नाही, तीन हजार पंधरा गाय मागं नव्वद हजार रुपये महिना पडतो. आणि तो चारा एकाचा गाठला ना तरी बी तुला राहते, ते वरले पंधराशे सोडून दिले तुला. आणि सगळं शेण नफ्यात, आणि घरचा चारा असला ना तर इतकं लागत नाही, लय थोडं पैसे राहत लागत आहेत त्याला, फक्त खुराकातच पैसे जातात आणि नफा जास्त राहतो.
बघा आपली ही पहिला रुया पहिल्या येताला आपल्या समध्या पहिल्या येताच्या आहेत बरं का, आणि समध्या पंचवीस वीस प्लसच्या आहेत, वीसच्या मोहरच आहेत, कमी नाही तर समध्या गाय आहेत तेवढ्या बी. कसं हो का, ज्याला परवडतं ती करतं, ज्याला नाही आवडत ती करू नका. आणि आपली माहिती नाहीच आवडली कुणाला एखाद्याला तर तुम्ही ऐकू नका, तसं काय अडचण नाही, पण अशा चांगल्या कमेंट करा.
ज्याला गाया परवडत नाही ना, ज्याला चारा एकाचा नाही त्याने अजिबात धंदा करू नका. ज्याला परवडतंय त्याला अडथळा आणू नका. काल स्टॉपच्या दोन गाय आणल्यात पुन्हा, आपल्या अकरा होत्या आता चौदा गाया झाल्यात. नसतं परवडलं तर आणलं असतं का? चारा महत्वाचा आहे, ते घरचा करा आणि गाड्या गुड्याच्या नादी लागू नका. गडीचा अर्ध वंजळभर खुराक, बावीस लिटरची गाय देती बारा लिटर दूध, आणि तुम्ही म्हणतात मला राहत नाही. गाड्या गोड्या ध्यान देऊ नका. गाडी एकदा खायला थोडं टाकलं की गाड्याचे गेल्या बोसाड्यात, तो काही विचार करीत नाही किती टायमाला पाणी नाही, खायला नाही, काय नाही. धंदा करायचा असेल तर स्वतः लक्ष देऊन धंदा करा, नाही तर अजिबात धंदा करू नका, त्याचा उपयोगच नाही. दूध धंदा आहे ना स्वतः करीत असेल त्याने म्हणायचं नाही बाबा माझं बुवा लय त्रास होतोय, तुला लय त्रास होतोय तर दोन काय कमी कर, पण स्वतः कर. अजिबात गडी गडी ठेवू नको. गडी गुडी ठेवला तू तोट्यात जाणार.
गडी ठेवला तर स्वतः लक्ष द्यायचं.
स्वतः लक्ष दिलं तरी फरकच पडतो. तुम्ही स्वतःच्या हाताने खोराक टाका. गडी ठेवला तर डॉक्टर येणार, मस्टडी होणार.
चार
गडी दूध शेवट पोत काढीत नाही, चिटीत नाही. आपण स्वतः चिटून घेतो, आपल्याला काळजी राहते. गाड्याला काय करायचे? त्यामुळे ना धंदा करताना स्वतः करा. तुमच्या माया पंधरा आहेत ना, तुम्ही आठच करा, पण स्वतः करा. नोकरदाराच्या बापाला बारी एकशे पासष्ट लिटर दूध भरतंय आपलं. आणि आता स्टॉपच्या दोन गाय आणलेल्या म्हणजे दोनशे लिटर काढा, पस्तीस रुपयांनी काढलं तर दोनशे लिटर सात हजार रुपयाचं दूध झालं.
निम्म गेला.
अडीच हजार रुपयाचं खुराक जाऊ द्या, पाच हजार रुपये निवड नफा राहतोय, पाच हजार रुपये तीन एकरात कोण तुला रोजचं पाच हजाराचं देईन? चार हजारात दर तीन हजारात खोराक खाऊ दे. चार हजार रुपये तुला रोजचं कोण देतो एकरात? मला आणून दाव. आणि चार हजार रुपयाचं कष्ट काय एवढं करणार आहे? हा, नोकर नोकरीला गेला ना तू कुठल्या बी, पंधरा हजारात लोकांच्या भांडल्यात झाला. तो म्हणला ना इथं बस तिथंच बसायचं, हे कर तिथंच करायचं, उखाडा उचल, शेण टाक, दुसरं काही जी म्हणजे नोकरीला ती करावं लागतं. किती हजारात? पंधरा हजारात. नव्वद हजार रुपये, दीड लाख रुपये महिना आहे. लोकांच्या भांडल्यात नाही. स्वतः मालक आहे, स्वतः स्वतःची कंपनी कुठली असू दे, फक्त स्वतःची पाहिजे. दोन रुपये कमी पण प्रॉफिट. खोट बोलायचं नाही. शेवट पण बघायचा व्हिडिओ जाताना ना सगळ्यांनी एवढा व्हिडिओ पडला तर लाईक करायचं, शंभर टक्के लाईक करायचं.
कालच्या दादांसाठी हिडीव बरं का कमेंट केलेला.
कालच्या दादांसाठी व्हिडिओ हा.
हा कमेंट केली त्या दादांसाठी हिडीव
चला आता मोठा व्हायला लागला व्हिडिओ, आता लाईक करून घ्या. धन्यवाद सगळ्यांना.
एंड करतो आता हिदच. हा कालच्या दादा तुम्ही नक्की बघून घ्या बरं का हिडीव.